Marathi antimshabd डेली डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आजची ताजी आणि महत्त्वाची बातमी सादर करीत आहेत. Mumbai Charni Road Immunity the voice of tolerance स्थलांतरित कामगारांच्या वेदनांना रंगमंचावर जागं करणारा प्रांजळ नाट्यप्रयोग साहित्य आणि रंगभूमी यांचे सशक्त संमिलन अनुभवायला मिळाले ते Immunity the voice of tolerance या नाटकाच्या निमित्ताने. दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता चर्नी रोड येथील साहित्य संघ मंदिर नाट्यगृहात झालेल्या या नाट्यप्रयोगात कोरोना काळात स्थलांतरित कामगारांनी भोगलेल्या हलापेष्टांचे अत्यंत वास्तववादी चित्रण करण्यात आले. मौर्य प्रतिष्ठान आयोजित डॉक्टर सोमनाथ सोलवलकर लिखित व महेंद्र दिवेकर दिग्दर्शित ही कलाकृती प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेऊन गेली. एक सामाजिक बांधिलकी जपणारे हे नाटक केवळ करमणुकीपुरते मर्यादित राहत नाही, तर ते व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करत वास्तवाचे आरसा पण उभे करते. कोविड नाईन्टीन महामारीमुळे देशात लॉकडाऊन लागू झाला आणि लाखो स्थलांतरित कामगार बेरोजगार झाले. त्यांना अन्न, निवारा आणि वाहतुकीच्या कोणत्याही सुविधा उपलब्ध नव्हत्या. हाताला काम नसताना पायाला चाके लावून शेकडो किलोमीटरचा प्रवास करत गावाकडे परतणाऱ्या या कामगारांच्या आयुष्यातील संघर्षमय क्षण या नाटकात हृदयस्पर्शीपणे उभे करण्यात आले आहेत. लेखक डॉक्टर सोलवलकर यांची लेखणी जशी धारदार तशीच संवेदनशील. त्यांच्या शब्दांना दिग्दर्शक महेंद्र दिवेकर यांनी ताकदीच्या अभिनयातून आणि प्रभावी दिग्दर्शनातून साकारले. प्रत्येक पात्राने आपली भूमिका मनापासून आणि समरसून वठवली, यामुळेच ही कलाकृती अधिक जिवंत भासली. समृद्धी हिने आपल्या अभिनयातली प्रत्येक छटा प्रामाणिकपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली. शिवा मुकादम बुद्धम धाईंजे आणि सलील चाचा यांचे अभिनय सादरीकरण अत्यंत प्रभावी होते. दिग्दर्शक स्वतः चंपक चाचा या भूमिकेत रंगताना अनुभवण्याचा योग प्रेक्षकांना लाभला. प्रत्येक कलाकाराने आपल्या भूमिका समजून उमजून भावनांच्या खोलीतून सादर केल्या. नाटकातील प्रकाश योजना श्याम चव्हाण आणि संगीत महेंद्र मांजरेकर यांचे सुसंवादी मिश्रण देखील विशेष उल्लेखनीय होते. प्रकाश छटांमधून मृत्यू, वेदना, आशा आणि असहाय्यता या भावना प्रभावीपणे दाखवण्यात आल्या. बालकलाकारांचाही अभिनय सरस होता. छोट्या भूमिकांमधूनही त्यांनी नाट्याच्या आशयाला अधिक गहिराई दिली. हा नाट्यप्रयोग संपल्यावर प्रेक्षकांनी उभे राहून दिलेली दाद हे या सादरीकरणाचे खरे यश म्हणावे लागेल. Immunity the voice of tolerance हे नाटक कामगारांच्या आवाजाला शब्द देणारी सशक्त कलाकृती ठरली आहे. ही केवळ एक नाट्यकृती नसून सामाजिक असंवेदनशीलतेविरोधातील एक जिवंत लढा आहे.
साल्यांनो, तुम्हाला ना फटके पडतील ना तेव्हा समजा.
ओ साहेब, आम्हाला आम्हाला काय नाही माराले, आमचा काय गुन्हा आहे?
ए म्हाताऱ्या, हा दाखवू तुला गुन्हा दाखवू काय?
ऐकायले, अजून त्याच ऐकायले. हा ह्यो सर्वांचे मुर्दे इथेच काढणार.
अरे मुर्द्यात पडून राहिले ना बाहेर.
साहेब, आता काय बी झालं तरी आम्ही माघारी परतणार नाही. एक तर आम्हाला सर्वाले मारून मारून आमचे मुर्दे तरी घेऊन जाईल, नाहीतर मग आम्हाला आमच्या मार्गाने जाऊ द्या साहेब.
ए बाई, पोलिसांना दम, आम्हाला दम देतेस काय?
दम नाही साहेब, दम नाही. पोटातल्या जीवाची माय पोट तिडकीनं सांगून राहिली.
भाऊजी, कुठली बिमारी? चाचू, कुठली बिमारी?
पोटाची बिमारी बापू, पोटाची. हर साल समजा वस्तूची किंमत वाढते. एक दिस मिठाची किंमत वाढल, पण आपल्या कामाची नाही.
काय आहे?
कारण ते आपल्याला ठरवता येत नाही. आपण असं बाजारात बसायचं, ज्याचं काम असेल ते मालक आपल्याला घेऊन जातील, पैका बी तेच ठरवतील. कधी मुकादम कमिशन घेऊन आपल्याला काम देतील, कधी महिन्याचं, कधी दिवसाचं, कधी दोन दिवसाचं.
मग ते काम संपल्यावर तर मग हे असं काम सोडून द्यायला पाहिजे.
पुन्हा बाजारात बसायचं.
हो, आपण सोडलं तरी कोणाला ना कोणाला ना करणं पडेल ना समजा.
चाचू, कुठली बिमारी?
पोटाची बिमारी बापू, पोटाची. हर साल समजा वस्तूची किंमत वाढते. एक दिस मिठाची किंमत वाढल, पण आपल्या कामाची नाही.
काय आहे?
कारण ते आपल्याला ठरवता येत नाही. आपण असं बाजारात बसायचं, ज्याचं काम असेल ते मालक आपल्याला घेऊन जातील, पैका बी तेच ठरवतील. कधी मुकादम कमिशन घेऊन आपल्याला काम देतील, कधी महिन्याचं, कधी दिवसाचं, कधी दोन दिवसाचं.
मग ते काम संपल्यावर
पुन्हा बाजारात बसायचं.
तर मग हे असं काम सोडून द्यायला पाहिजे.
हो, आपण सोडलं तरी कोणाला ना कोणाला ना करणं पडेल ना समजा.
पटकन दवाखान्यात.
अबे, ट्रम्पचे भारतात आले होते ते हे टमरे. ए, हसायला काय झाले तुम्हाला? कामाला जायचं, आवरायला पटापट.
दिस पाहिले म्या माया बाय बापाने बी गरिबीत दिस काढलं. पोटाले फक्त रोटी लागते रोटी, म्हणून मी जे म्हणतो ते ऐकून राय.
दुसरे कामवाले आले तरी बी तुम्हाला तुमचं कमिशन भेटल.
अरे कमिशन जाऊ दे घोड्यात. या या बिमारीमुळं आपल्या कालवाची जान गेली आणि आता तर चंपक चाचाला दम लागून राहिले. ही बिमारी म्हातारी माणसाला लगेच लागून राहते. रस्त्यामध्ये जाताना ही बिमारी तुमच्यापैकी कुणाला झाली ना तर ती सर्वच होईल. ही बिमारी लय लय बेकार आहे, माणसाचा साथ बंद करून टाकते ही बिमारी. हा.
मुकदम, हा पैदा झाल्यापासून ज्याचे सास दाबून टाकले त्याला आता सास बंद व्हायची कायची भीती? आणि अशा बऱ्याच बिमारीची लढायची हिंमत आहे आमच्यात.
हा. अरे अशा हजार बिमारीशी लढण्याची इम्युनिटी हाय आमच्या रक्तात.
अ- अबे पर ठीक आहे, ठीक आहे, तुला कळेल काय आहे ती बिमारी.
निघा तुम्ही. हा.
अरे एवढं समजून सांगून करतोय तरी ऐकून नाही आहे. मरा सांगेल तुम्हाला मरत नाही. हा?
म्हणजे चाचू, आपल्याला चालत जायचं आहे की दूर?
वय, तू चालशील ना? हिंमत आहे ना?
वय, जोर लगा के, दम लगा के.
हाय शा, हाय शा. चाचा, हे काय होणार चाचा?
चाचा काय?